इचलकरंजी महापालिका प्रशासनानं शहराच्या प्रारूप विकास आराखड्यातील तब्बल शहात्तर आरक्षणं वगळण्याची शिफारस केली आहे. भविष्यात विकास योजना होण्याची शक्यता नसल्यानं एवढ्या मोठ्या प्रमाणात आरक्षणं वगळणं चुकीचं आहे. त्यामुळे या संदर्भात शासनाकडे दाद मागणार असून प्रसंगी उच्च न्यायालयात धाव घेणार असल्याचं माजी उपनगराध्यक्ष प्रकाश मोरबाळे यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं.
इचलकरंजी महापालिकेनं बारा मार्चला शहराचा प्रारूप विकास आराखडा प्रसिद्ध केलाय. शासनानं जुलै दोन हजार तेवीसमध्ये विकास आराखड्याचं प्रकटीकरण करण्यासाठी महापालिकेला आराखडा पाठवला होता, पण तो प्रसिद्ध करण्यासाठी इचलकरंजी महापालिकेला सात महिन्यांचा अवधी लागला. यापूर्वीचे सहा विकास आराखडे जाहीर झाले असून त्यावेळी टाकलेल्या आरक्षणातील शहात्तर आरक्षणं वगळण्यात आली आहेत. भविष्यात विकास योजना होण्याची शक्यता नसल्यानं मोठ्या प्रमाणात आरक्षणं वगळणं चुकीचं आहे. वगळण्यात आलेल्या आरक्षणामध्ये प्राथमिक शाळा, ग्रंथालय, उद्यान, पार्किंग, औद्योगिक प्रशिक्षण केंद्र, टाउन हॉल, क्रीडांगणाचा समावेश आहे. महापालिकेनं टाकलेल्या दोनशे एकोणतीस आरक्षणांची किंमत सुमारे सतराशे कोटी रुपये असून वगळलेल्या आरक्षणांची किंमत सुमारे चारशे कोटी रुपये होते. शहराच्या विकासासाठी असलेली आरक्षणं वगळल्यास शासनाकडे दाद मागणार असून प्रसंगी उच्च न्यायालयात धाव घेणार असल्याचं मोरबाळे यांनी सांगितलं. महापालिका आयुक्त केवळ सगळ्या सोयऱ्यांची कामं करतात, या प्रश्नी आमदारांकडे मागणी करूनही काहीच हालचाल होत नाही. सध्याचे विद्यमान आमदार खासदार निष्क्रिय असल्याचा आरोपही मोरबाळे यांनी केलाय.